नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. न्यूझीलंड दौऱ्यावर असणाऱ्या पाकिस्तान क्रिकेट टीम समोर तिसऱ्या आणि निर्णायक सामन्यात यजमानांना विजयी हॅट्रिकपासून रोखण्याचं आव्हान असणार आहे. उभय संघात एकूण पाच सामन्यांची मालिका खेळवण्यात येत असून न्यूझीलंडने पहिले दोन्ही सामने जिंकत मालिकेत दोन झिरो अशा एकतर्फी फरकानं आघाडीवर आहे. त्यामुळे न्यूझीलंडकडे तिसरा सामना जिंकण्यासह मालिका विजयाची सुवर्ण संधी आहे, तर दुसऱ्या बाजूला पाकिस्तानसाठी करो या मरो असा सामना असणार आहे. I P L दोन हजार पंचवीस स्पर्धा सुरू होण्यापूर्वी बी सी सी आयनं एक काल मोठा निर्णय घेतलाय. I P L दोन हजार पंचवीस पर्व सुरू होण्यापूर्वी बी सी सी आयनं स्लो ओव्हर रेटसाठी कर्णधारांना बंदी घालण्याचा नियम बदललाय. त्यामुळे यापुढे कोणताही कर्णधार स्लो ओव्हरसाठी सामन्याला मुकणार नाही. भारतीय संघानं अंतिम सामन्यात न्यूझीलंड संघाचा पराभव चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीसच्या करंडकावर आपलं नाव कोरलंय. भारतीय संघानं या विजयासह विक्रमी तिसऱ्यांदा ही ट्रॉफी पटकावली आहे, जी ऐतिहासिक कामगिरी आहे. हा ऐतिहासिक विजय साजरा करण्यासाठी बी सी सी आयनं खेळाडू आणि कोचिंग स्टाफसह स्पर्धेशी संबंधित सर्व संघ सदस्यांना अठ्ठावन्न कोटी रुपयांची बक्षिसाची रक्कम जाहीर केली आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद एप्रिलमध्ये होणाऱ्या बैठकीत नवीन बोनस पॉइंट सिस्टीमवर विचार करणार आहे. या अंतर्गत पुढील जागतिक कसोटी अजिंक्यपदमध्ये उच्च क्रमांकाच्या संघाविरुद्ध जिंकून अधिक गुण मिळवता येतील. मात्र दोन हजार पंचवीस आणि सत्तावीसच्या जागतिक क्रिकेट स्पर्धेच्या चक्राची सुरुवात जूनमध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यातील पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेत होणार आहे. महाराष्ट्राचे सुकांत कदम, प्रेम अले यांनी अपेक्षेप्रमाणे विजयी सलामी देत खेलो इंडिया पॅरा स्पर्धेचा उपांत्यपूर्व फेरीत मजल मारली आहे आणि दुसऱ्या पर्वाचं काल स्पर्धेचे शानदार उद्घाटन केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांच्या हस्ते झालंय. नवी दिल्लीच्या इंदिरा गांधी क्रीडा संकुलातील जिम्नॅस्टिक हॉलमध्ये सुरू असलेल्या पॅरा बॅडमिंटन स्पर्धेच्या खेळाडूंनी सकाळपासूनच दमदार कामगिरीचं प्रदर्शन घडवलंय. बांगलादेश क्रिकेट संघाचा अष्टपैलू खेळाडू शाकिब अल हसनला मोठा दिलासा मिळालाय. शाकिबच्या गोलंदाजीवरील बंदी आता उठवण्यात आली असून त्याच्या गोलंदाजी ॲक्शनबद्दल तक्रारी होत्या, ज्यामुळे तो फ्रँचायझी लीग आणि एकदिवसीय क्रिकेटमध्ये गोलंदाजी करू शकला नव्हता. परंतु आता तो पुन्हा एकदा त्याच्या फिरकीची जादू पसरवताना दिसणार आहे. Golf, boxing, tennis, Formula One, M M A मध्ये रस दाखवल्यानंतर सौदी अरेबिया आता क्रिकेटकडे वळलाय. नोव्हेंबरमध्ये राजधानी रियादमध्ये I P एलचा मेगा लिलाव झाला होता आणि यापूर्वी सौदी I P एलमध्ये पाच अब्ज डॉलर्स गुंतवणुकीचा प्रस्ताव दिला होता. सौदी अरेबियाच्या सार्वजनिक गुंतवणूक निधी अंतर्गत कार्यरत असलेल्या S R G sports investment कंपनीकडून जागतिक टी ट्वेंटी लीगचं नियोजन केलं जात आहे आणि ही लीग टेनिस ग्रँड स्लॅमच्या धर्तीवर विकसित केली जाणार आहे.
इंग्लंडमध्ये रंगलेल्या कबड्डी वर्ल्ड कप स्पर्धेवरून वाद निर्माण झालाय. आंतरराष्ट्रीय कबड्डी फेडरेशनने या स्पर्धेची अधिकृत मान्यता नाकारली असून भारतीय कबड्डी महासंघाला या स्पर्धेत भाग घेणाऱ्या भारतीय खेळाडूंवर कारवाई करण्याचे निर्देश दिले गेलेत. स्पर्धेत आयोजन इंग्लंडच्या वेस्ट मिडलँड्समध्ये येथे करण्यात आले. सतरा मार्च रोजी स्पर्धेला सुरुवात झाली असून तेवीस मार्चला अंतिम सामना रंगणार आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा news uncut.